मी प्राध्यापक संतोष रामटेके, ब्रह्मपुरी. किरण सर, आपण दाखवलेला हा दानशूर चित्रपट अत्यंत चांगला आणि मुलांना आणि सर्व स्त्री आणि पुरुषांना मनाला भावणारा चित्रपट आहे. या दानशूर चित्रपटातून आपण विपश्यनाच्या मार्फत जे आरोग्य आपण कशा पद्धतीनं चांगलं राहील, मुलांचं आरोग्य, मोठ्यांचं आरोग्य, म्हाताऱ्यांचं आरोग्य चांगलं राहील अशा पद्धतीनं आपण दाखवलेलं आहे. नक्कीच या चित्रपटाचा आपल्या समाजमनावर परिणाम होईल आणि यामधून आपले मुलं विपश्यना शिकून आपले आरोग्य चांगलं ठेवतील, मोठे होतील असं मी निश्चितपणे सांगतो. आपलं कार्य चांगल्या पद्धतीनं पुढे जावं, आपल्यास दीर्घायुष्य लाभो ही शुभेच्छा देतो.
सर, एक प्रश्न विचारेल, हा चित्रपट आपल्याला शाळा कॉलेजमध्ये दाखवा असा वाटतोय का?
बिलकुल, शाळा कॉलेजसाठी अत्यंत फार चांगलं उत्कृष्ट चित्रपट आहे.
फार फार धन्यवाद सर. आपण नक्की याला शाळा कॉलेजमध्ये पुढच्या वर्षापासून दाखवायला सुरुवात करूया. धन्यवाद, आभार सर.